गाईज आज खूप वेळ झाला ब्लॉग एडिट करण्या सॉरी बनवण्या चालू करण्यासाठी. तर गाईज आता ब्लॉग चालू करतो गाईज मी. आणि तो पण काही ऑप्शन नाही म्हणा काय ब्लॉग बनवणं काय नाही. आता चाललो रनिंग जरा असतं चालतो जरा जाम जेवलो बेकार. सो गाईज आज आहे- आज होते गटारी काम फिट आवरात जेवल्याव आणि जरा चालला यायला लागले मला जबरदस्ती. तसं दररोज येतो मी आज पण आज जरा प्रॉपर चालला आल्यासारखं वाटतं ना. आपला पुढं मित्र थांबलेला आहे जयेश भाई बघूया तो काय बोलतोय आज. काहीच एक राऊंड मारले आपण. बस बस. ओके काम. आता जाऊन जरा निर्भय भाईचा फोन आलता. तर बघूया काय विषय आहे. बोलवले त्यांनी आपल्याला लवकर बोलतो थांबलो. चला तर काहीच काय नाही रे ब्लॉगच ना शूट केला काहीच. काय करायचा? जरा काय माहिती काय झाले म्हणा आजकाल ब्लॉग बनवत ना मी. आता जाऊया गाव पण आता पोचल मी. आणि आता वाजल्यात अकरा अकरा वाजता माझी रनिंग टायमिंग टायमिंग अकराचा आहे आजचा. चला जाऊया. भेटूया आपण निर्भय भाईजोल. जे दोन स्टार बोलले गावचे आज खूप गाजतात आणि यो गाजवतो त्यांना. काय रे?
हो
किंग मेकर अध्यक्ष किंग मेकरचे तुम्ही बोला तुम्हाला काय पाहिजे असेल तर लगेच फोन करा आम्हाला.
हा.
सगळं काम आपलं होतील. पाणी चालू करतो आम्ही. काय चालू शौचालय म्हणजे सगळा बांधून देतो.
हे गाईज तू काय म्हणजे काय सुविधा काय इथं दुकानात निर्भय भाईचे?
यो लगीन लाव यो लगीन लावून
बंटीबाई बंटीबाई बोलल त्या.
म्हणते बाई बोलत काय नाही बोल
बंटी भाई इथं या आहे मालक आणि डिलिव्हरी तुम्ही काय डिलिव्हरी डिलिव्हरी वाले आहे का?
हा, बंटीबाई बोलवणारा सपोर्ट
साईड साईडला
हे तुम्ही काय डिलिव्हरी वाले हो?
नाही
ना बंटीबाई बोलल त्या बंटीबाई पलवणारा फुल सपोर्ट करतं जर तुम्ही कोणी पोलो बिलू नेली ना तर बंटीबाई सही द्यायला येईल.
मग बोललो बघ कोण हा.
दाखवा बंटीबाईला
हो तो बापाशी
जामीनदार
गाईज बघा पोरीचा विषय चालू झाले की इथं लग्न बिग्न कोणाला करायचं असेल तर कोण काय करायला लागेल?
बापाशी गार बुवा
फ्री चॉकलेट भेटेल तुम्हाला अगर तुम्ही इथून विजिट कराल तर.
विजिट कराल तर. दर दर किती कितीपर्यंत शॉपिंग कितीपर्यंत शॉपिंग करायला लागेल?
शंभर पर्यंत फ्री चॉकलेट माझ्याकडून.
तुझ्याकडे
ए चला लगेच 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 ए, घेतली मी आता कॅडबरी
काय? तुला काय अ? पाडा माझ्याकडून नाही आता.
यो यो पहिली जिंक यो जिंक ऑफर ऑफर खपली ना?
आता आता ऑफर cancel आता ऑफर कॅन्सल आता ऑफर बाद ऑफर खलास झाली तू तुझं दुकान आहे
तो पण तू पण जिंकला.
ऑफर झाले मी पण जाईल
फुकट असले बाई
कसं रे एवढं आवरू नको जिंदगीत व्हायला शे. इथे घाबरतो मी
ऑफर झाले ऑफर झाले
वापर झाली होती
निर्भय भाई बघू शकता गणपती बाप्पाच्या मूर्त्या या निर्भय भाईकडे एकदा विजिट द्या. निर्भय भाई काय मग?
दुकान आपला नाही
ए, आज आहे का ना ती?
कोणती?
comment टाकल्यावर आय डी
तिथे का ठेवायची आज काय कर गाईज आपला ध्रुव भाई बोलतो comment टाकलं मी स्टोरी टाक म्हणजे क- आमची स्टोरी टाक तर गाईज ठीक आहे.
आज पण देऊ.
ते दुर्ग कोणाला माहित ना बुवा.
चला.
बुवा बुवा भाई. तर गाईज चला करा comment तुम्ही. मी तुमची स्टोरी इंस्टावरती टाकेल. तुमची इन्स्टा I D comment करा युट्यूबवरती म्हणा. तर गाईज तिथं मी तुम्हाला इंस्टावरती स्टोरी मेन्शन करेल तुमचा फोटो टाकेल ना तुमचा सॉन्ग आपला बुवा भाई बोलतो तर करायला लागेल भाई.
चला.
चालतं गाईज धरा तर comment करा. ए तू करशील का? तुझी इच्छा आहे का?
नाही नाही माझी इच्छा नाही.
याची पण इच्छा नाही. तुझी इच्छा असेल.
मी शंभर करी
माझी इच्छा आहे.
यो यो शंभर टक्के करेल बोलतो.
मी पण शंभर टक्के करीन. ह्यो पण नंतर करील.
चला तर गाईज comment करा मी तुमच्या स्टोऱ्या मेन्शन करतो गाईज आणि सॉन्ग कुठला आवडलं तुला?
आपण गपचूप गपचूप करायचा
मराठीत मराठीत ना?
मारती टाक
मग
एकटा माली एकटा माली एकटाच माली.
एकनाथ माली. तू तू असं काय रे बाबा तू काय बाबा काय
एकटाच माली ना बुवा.
आपला रॉक सन टॉप बाई.
रॉक्स ऑन टॉप म्हणजे रॅप रॅप मैं रॅपर नहीं गैंगस्टर है तो तो माहिती का रॅपर आले तो
चला या लागतात रॅप इंग्लिश गाणी.
तो नाही भारी एकदम खतरनाक आहे.
सार्थक सार्थकला तो गाणं आवडतं दिल पे चलाई चुरिया
असे नाही. घर ज्याला
तूने दिल पे चला
दिल पे चलाई
तो रॅपर आले बघ ना मध्ये एक असा आवाज करतो तो.
पण खतरनाक आहे तो अरे ते शुभम भोसले तर शुभम भोसले तर जिम करता जिम I असं तो हॅलो दोस्तो हॅलो दोस्तो आज हम करने वाले ये वाली एक्सरसाइज
हो हो. हा हा तो माहिती आहे तुम्हाला का तो लय आली हॅलो दोस्तो
सार्थक ते तूने दिल पे चलाई पुढचा नाही
दिल पे चलाई छुरिया
कमरिया टाटा टाटा
टा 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 गोविंदा.
गोविंदा हो तेवढं
अंकल लोक काय माहित आपली ना
मग आज गाठाई तुमची काय म्हणजे काय विषय काय
गटारी आता उद्या
पैसा नाही पैसा नाही पैसा नाही
असं काय पैसा नाही काय तुझं
स्कॅन बंटी भाईचं स्कॅनर टाकतो सगळे रुपया पाठवा
यो यो परफेक्ट आला यो परफेक्ट तूने दिल पे चलाई चुरिया
ते पण नाही आपल्याला.
सार्थकनी गेली सोडून
चालतं काय
याला बोला पाहिजे रे
सार्थकला
तुमचं नाव comment करा दर दर स्टोरी मेन्शन करतो तुम्हाला लगेच लगेच लय पाच जसं मला मेसेज आला ना तुमचा लगेच तुम्हाला स्टोरी मेन्शन
लगेच
लगेच टाकतो ब्लॉग लगेच टाकतो लगेच टाकतो
टाइम ना लावणार ब्लॉग ब्लॉग लगेच उद्या आपलं डेली ब्लॉग असतं काय डेली आता माझी इच्छा नव्हती म्हणजे असं काही बोलावा पण निर्भय यो बाई बुवा बाई बोलतं का बा मेन्शन ह्या कर स्टोऱ्या टाक चल भाई तुला संधी तुझ्या आधी संधी आहे तुझी स्टोरी नक्कीच टाकेल
ब्लॉग उद्या डेली ब्लॉग डेली ब्लॉग मध्ये सुरुवात करेल
चला.
comment येऊ दे काय आहे कसलं ग्रुप आहे?
कारण की दादा वॉच टाइम आपला वा चालते पण चालले ना माझा वाढवायचा
रुद्राबाई ग्रुप
रुद्रभाई ग्रुप म्हणजे काय बायलाचं नाव आहे का कोणचा
बायलाचं ना पोऱ्याचं नाव
माणसाच आहे
पोऱ्याचा कालू काळू काळू
आहे तो कालू सोनार रुद्राबाई ग्रुप
चला रुद्रभाई तुम्ही पण comment करा तुमची स्टोरी डायरेक्ट तुला डायरेक्ट गोरा करील रुद्र तुला गोरा करायचा माझं चॅलेंज आहे तू फक्त comment कर अक्का गोरा बाई एवढा गोरा करेल नाही नाही केलं ना माझं नाव दुसरा चल तू भाई comment कर आणि पाहिजे तर म्हणा तुझा एक
आवरा
आपण बोलतो एका युट्यूब आपण बोलतो
फोटो टाक इंस्टावरती
थांब ना मीच पाठवतो मीच पाठवतो असेल थांब पडो.
हम्म. नाही नाही काहीच प्रत्येकाने कमसे कम दोन नाव एक करायला तर ठीक आहे दुसऱ्याला करायचं फक्त दोन लास्ट दोघांचा म्हणजे एकत्र आता यो याच्या अकाउंटवरली फक्त दोनच नाव येऊ शकतात एक किंवा दोन त्याच्यावरती नका करू आता ऋषभ भाई करतो डायरेक्ट चार पाच तन्मय भाई करतो तीन त्यामुळे तसं नका करू काही फक्त दोन एक आयडियली दोन तुम्हाला चान्स येतो चला एक सोडून दोन तुमचा बी टाका तुमच्या मित्राचा टाकायचा मित्राचा पण टाका तू भाई काय ब्लॉगर कसं काय हा किती वॉच टाइम आला जरा दादा दाखव आम्हाला काय जातो यो वॉच टाइम दाखवा शौर्य भाईचा पण
वॉच टाइम गलत चालले मला टेन्शन आले
नाकाला मेलोय आम्ही.
अकराशे शौर्य भाईचा यो काय माहिती का अकराशे तुला दाखवतो हे बघा श्रीमान लेजनचा खूप मोठा फॅन आहे यो बघू शकता हे बघ यो अकराशे याचा शौर्याचा चौदाशे चोपन्न.
पंधराशे होता.